दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
सोलापुरातील हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालय यांच्या वतीनं प्रकाश कंपली यांना क्रिकेट क्षेत्रातील त्यांच्या अठ्ठावीस वर्षातील उल्लेखनीय कामगिरीबद्दल शालेय, जिल्हा, राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेमध्ये हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या खेळाडूंना मार्गदर्शन करून अप्रतिम यश प्राप्त करून दिल्याबद्दल क्रिकेटचे द्रोणाचार्य ही उपाधी बहाल करण्यात आली. प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या अलौकिक यशामध्ये गुरु या नात्यानं प्रकाश कंपली यांनी महत्वाची भूमिका बजावल्यामुळं आणि महत्वाची कामगिरी केल्यामुळं त्यांना ही उपाधी देण्यात आली.
यांनी विविध केलेल्या क्रिकेटमधील कामगिरीबद्दल त्यांचा गौरव करण्यात येत आहे. तरी मी मान्यवरांना विनंती करतो की त्यांना गौरव प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात यावा.
सर्वोत्तम मार्गदर्शन, प्रामाणिकपणा, कर्तव्यनिष्ठा यातून अनेक आंतरराष्ट्रीय आणि राष्ट्रीय खेळाडू आजवर त्यांनी घडवले आहेत. त्यांनी घडवलेले क्रिकेटचे अनेक खेळाडू आज शासकीय सेवेमध्ये आपली सेवा बजावत आहेत. प्रकाश कंपली यांनी घडवलेले काही क्रिकेट खेळाडू उच्च स्तरावर अंपायर्स अर्थातच पंच, तसंच निवड समिती आणि क्रीडा प्रशिक्षक या पदावरही कार्यरत आहेत. प्रकाश कंपली यांच्या मार्गदर्शनामुळेच हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या मुलींचा संघ तीन वेळा राज्यस्तरीय चॅम्पियन पदाचा दावेदार ठरलाय, तर अनेक वेळा उपविजेतेपद मिळवलं आहे. मुलांच्या संघानं दोन वेळा राज्यस्तरीय चॅम्पियन पद तर दोन वेळा उपविजेतेपद मिळवलंय. तसंच अनेक वेळा विभागीय पातळीवर विजेतेपद मिळवलं आहे. दरवर्षी प्रकाश कंपली सरांच्या मार्गदर्शनामुळे हरिभाई देवकरण प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचा संघ जिल्हास्तरीय पातळीवर अजिंक्य राहिला आहे. त्यांच्या या बहुमोल योगदानाबद्दल त्यांना क्रिकेटचे द्रोणाचार्य म्हणून गौरवण्यात आलंय. क्रिकेटचे द्रोणाचार्य ही उपाधी बहाल करण्याचा कार्यक्रम शाळा समितीचे अध्यक्ष राजेशजी पटवर्धन यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रेरणेनं प्रशाला आणि कनिष्ठ महाविद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक हनुमंत मोतीबने यांच्या हस्ते प्रकाश कंपली यांना सन्मानपत्र, मानचिन्ह, शाल आणि श्रीफळ देऊन गौरवून करण्यात आला. या प्रसंगी उपमुख्याध्यापक रवींद्र पानसरे, पर्यवेक्षक सर्वगोड कमळे, रणधीर नेवरे, मारुती शहाणे, क्रीडा शिक्षक प्रमोद चुंगे, माणिक साळसकर आणि अक्षय गवळी आदींची उपस्थिती होती.
न्यू
सर आता नुसतं क्रिकेटचे द्रोणाचार्य नाहीत, जोपर्यंत प्रकाश कंपली सर आहे तोपर्यंत या मैदानावर सगळा कार्यभार त्यांना दिलेला आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत बेशिस्त वागणाऱ्या मुलांना न मारता, न रागवता त्यांना मार्गदर्शन, प्रबोधन करून एक माणूस म्हणून घडवण्याचं काम कंपनी सर करतात. म्हणून आज त्यांना आमच्या मनामध्ये आलं सर्वांच्या की त्यांना क्रिकेटचे द्रोणा- द्रोणाचार्य म्हणून त्यांना प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात यावं. आज खास त्यांच्यासाठी हा कार्यक्रम ठेवण्यात आला, म्हणून त्यांचं मी पुन्हा पुन्हा अभिनंदन करतो.
मास्क ठेवलं मी त्यांच्यासाठी. हा, माहिती का नाही?
मित्र.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.